नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही बालाजी फाउंडेशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कापूस उत्पादनातील एक मोठ्या समस्येबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे कपाशीची पातेगळ. ही समस्या अनेक शेतकऱ्यांना त्रास देते आणि यामुळे उत्पादनात मोठी घट होते. पण काळजी करू नका, या समस्येमागची मुख्य कारणे कोणती आणि त्यावरील प्रभावी उपाययोजना काय आहेत हे आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पातेगळ होण्याची मुख्य कारणे. पातेगळ होण्याची अनेक कारणे असू शकतात. काही नैसर्गिक असतात तर काही नियोजनातील चुकांमुळे घडतात. त्यातील पहिलं कारण आहे पाण्याचा ताण आणि अतिवृष्टी. कपाशीच्या वाढीसाठी योग्य प्रमाणात पाणी खूप महत्वाचं आहे. पाण्याची कमतरता किंवा अतिवृष्टी दोन्हीही पातेगळीला कारणीभूत ठरतात. जर जास्त दिवस पाऊस पडला नाही तर झाडाला पाण्याचा ताण येतो आणि झाड स्वतःला वाचवण्यासाठी पाते गळायला लागतात. त्याचप्रमाणे जर शेतात जास्त पाणी साचून राहिले तर मुळांची कूज होते. अन्नद्रव्य उचलण्याची क्रिया मंदावल्यामुळे झाड कमकुवत होऊन पातेही गळत असतात. त्यातील दुसरं कारण आहे पोषक अन्नद्रव्यांची कमतरता. कपाशीला योग्य प्रमाणात नत्र, स्फुरद आणि पालाश यासारखी मुख्य पोषक तत्वे, मायक्रोन्यूट्रन जसे की बोरॉन आणि कॅल्शियम यांची गरज असते. यापैकी कोणत्याही एका घटकाची कमतरता झाल्यास झाडाची वाढ खुंटते आणि पाते गळायला लागतात. विशेषतः बोरॉनची कमतरता ही पातेगळ होण्यासाठी मुख्य कारण आहे. त्यातील तिसरं कारण आहे हवामानातील अचानक झालेला बदल. अचानक हवामान बदलल्यास जसे की जास्त पाऊस, जास्त उष्णता किंवा कमी तापमान याचा झाडाच्या वाढीवर परिणाम होतो. हवामानातील हे बदल झाडावर ताण निर्माण करतात, ज्यामुळे झाडाची पातेही गळत असतात. चौथं कारण आहे कीड व बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव. रस शोषक किडी, बोंडअळी यासारख्या किडींचा प्रादुर्भाव आणि पायरिटोसिस किंवा मुळकूज यासारखे बुरशीजन्य रोग देखील पातेगळीला कारणीभूत ठरत असतात. या किडी आणि रोगांमुळे झाडातील पोषण आणि पाणी शोषण्याची क्षमता कमी होते, ज्यामुळे झाडांची पातेही गळतात. पातेगळ होण्यामधील पाचवं कारण आहे झाडाची अतिरिक्त वाढ आणि दाट लागवड. जर कपाशीची लागवड जास्त दाट झाली असेल किंवा झाडांची अनावश्यक वाढ झाली असेल तर झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश आणि हवा मिळत नाही. यामुळे संप्रेरकांच्या निर्मितीस अडथळा येऊन पाते कमकुवत होऊन गळतात. पातेगळ होण्यामधील सहावं आणि शेवटचं कारण आहे नैसर्गिक पातेगळ. काही प्रमाणात पातेगळ ही नैसर्गिकरित्या सुद्धा होते. साधारणपणे झाडावर आलेले सर्वच पाते बोंडामध्ये रूपांतरित होत नाहीत. झाड आपल्या क्षमतेनुसार परागीकरण करून बोंड धारणा करते. यातीलच काही पाते परागीकरण न होता नैसर्गिकरित्या गळू देते, ज्यामुळे कमी प्रमाणात पातेगळ असल्यास जास्त काळजी करण्याची गरज नाही. आता आपण पाहूया यावर आपण काय काय उपाययोजना करू शकतो. सगळ्यात पहिली उपाययोजना आपल्याला करायची आहे पाण्याचे योग्य व्यवस्थापन.
कपाशी या पिकाला योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पाणी द्या. पाण्याची गरज पाहूनच पाणी द्या. जर जास्त पाऊस झाला असेल तर शेतातून पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरी उपाययोजना आहे पोषक तत्वांचा योग्य वापर. माती परीक्षण करून जमिनीतील पोषक तत्वांची पातळी तपासा आणि त्यानुसार खतांचा वापर करा. बोरॉन, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यासारख्या सूक्ष्म पोषक तत्वांची कमतरता असल्यास त्यांचा योग्य प्रमाणात वापर आपण केला पाहिजे. यातील तिसरा उपाय आहे कीड व बुरशीजन्य रोगांचे योग्य वेळी नियंत्रण. नियमितपणे शेताची पाहणी करा. काही किडी आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसताच कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य औषधांची फवारणी करा. विशेषतः चांगल्या बुरशीनाशकांचा या ठिकाणी आपण वापर केल्यास अधिक फायदेशीर आपल्याला हा ठरू शकतो. चौथी उपाययोजना आहे योग्य फवारणी करून पातेगळ थांबवणे. पातेगळ थांबवण्यासाठी काही विशिष्ट रसायनांचा वापर करता येतो. प्लानोफिक्स सोबत यारा बडबिल्डर किंवा मल्टीप्लेक्सचे चमक जे कॅल्शियम बोरॉन यासारख्या रसायनांचा वापर करता येतो. यामुळे झाडाची पातेगळ कमी होऊन बोंड धारणा होण्यास मदत होते. पाचवं व शेवटचं आपलं या ठिकाणचं उपाययोजना आहे योग्य लागवडीचे अंतर आणि छाटणी करणे. कपाशीची लागवड योग्य अंतरावर करा. झाड जास्त दाट होणार नाही याची काळजी घ्या. अतिरिक्त वाढ असल्यास वाढ नियंत्रक जसे की चमत्कार, लिहोसिन यांचं योग्य प्रमाणामध्ये वापर करा. अनावश्यक गळफांद्या आपल्याला झाडांमध्ये असतील तर त्या काढून झाडाची योग्य छाटणी आपण केल्यास आपल्याला पातेगळ कमी करण्यासाठी याचा फायदा हा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीमधील पातेगळ ही एक गंभीर समस्या असली तरी योग्य माहिती आणि वेळेवर केलेल्या उपायांनी आपण ती नक्की नियंत्रित करू शकतो. योग्य नियोजन, वेळेवर पाणी व्यवस्थापन, खतांचा संतुलित वापर आणि कीड रोग नियंत्रण हेच या समस्येवरचे खरे उपाय आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.